नमस्कार, आज आपण अशी रेसिपी पाहणार आहोत जी सिंधी लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे, ती म्हणजे दाल पकवान. दाल पकवानाची मूळ सिंधी प्रदेशात आहे. सिंध प्रदेशात हवामान खूप उष्ण आणि कोरडे असते. अशा परिस्थितीत अन्न जास्त काळ टिकवून ठेवणे हे आव्हानात्मक होते. त्यामुळे सिंधी लोकांनी असे पदार्थ विकसित केले की जे दीर्घकाळ टिकतात आणि पौष्टिक असतात. काही स्रोतानुसार दाल पकवानाचा इतिहास हजारापेक्षा जास्त जुना आहे. चला तर मग ही रेसिपी करायला सुरुवात करूयात. एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ असं दोन्ही इक्वल घेतलं आहे मी. तुम्हाला मैदा जास्त घ्यायचा असेल तरीही चालेल. एक चमचा ओवा मी हातानेच क्रश करून घातला आहे आणि एक चमचा जिरा. जिरा ऑप्शनल आहे, तुम्ही घालायचं असेल तर घालू शकता किंवा नाही, पण ओवा मात्र कंपल्सरी. आणि मीठ चवीनुसार. मग एक टेबलस्पून ऑइल किंवा घी दोन्हीपैकी एक वापरू शकता. आता छान मिक्स करून घेऊयात आणि जसं पाणी लागेल तसं आपण वापरून कणिक तिंबून घेऊयात. जास्त लूजही ठेवायचं नाही आणि जास्त टाईटही ठेवायचं नाही. आणि आता दहा ते पंधरा मिनटं रेस्टला ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं झालेत. एका कढईमध्ये मी तेल घालून घेते आणि गरम होऊ देईपर्यंत मी इकडे मस्त कणिक आपली छान पुन्हा एकदा मळून घेते. कणिक मळून झाल्यानंतर मी त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायला घेते. जेवढे आपल्याला पकवान मोठे हवेत तेवढे मी गोळे घेते. मी जास्त मोठेही तळत नाही आणि जास्त छोटेही करत नाही आहेत, त्यामुळे मीडियम मी ठेवलं आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठे हवं असेल तर मोठे तुम्ही पकवान लाटू शकता. मग झाल्यानंतर मी फोकच्या साहाय्याने त्याला छिद्र करून घेते, जेणेकरून ते फुगणार नाहीत तेलमध्ये. फुगले तर क्रिस्पी होत नाहीत, त्यामुळे मी त्याच्या साहाय्याने हे करून घेतलं आहे. आता आपण मग छान तळून घेऊयात. दोन्ही साईडला क्रिस्पी होईपर्यंत तळणार आहे. गॅस आपला मंद आचेवरच असू द्यात आणि छान गोल्डन होईपर्यंत तळून घेऊयात. सुरुवातीला हे पदार्थ सिंधी टिक्कडपासून विकसित झाले. रात्रीची रोटी छतावर ठेवून वाळवली जायची. सकाळी ती खमंग आणि क्रिस्पी होऊन दालबरोबर खाल्ली जायची. हळूहळू ती तेलात तळून पकवान बनवली गेली. चला तर मग आता आपली अशी ही सगळे पकवान तळून होत आहेत छान. सगळे असेच तळून घेतली आहे. आता आपण दाल करायला सुरुवात करूयात. एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलं आहे आणि त्यात जिरे, मोहरी, हिंग सगळं घालून घेतलं आहे. हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. बारीक चिरलेला कांदा एक दोन मिनटं परतून घेऊयात आणि मग त्याच्यात आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्टसुद्धा ऑप्शनल आहे, ॲड करायचं असेल तर करू शकता किंवा नाही. छान आपला गोल्डन होईपर्यंत परतून घेऊयात कांदा. आता सगळी प्रोसेस ही मंद आचेवरच होऊ द्यात, जेणेकरून कांदा आपला जास्त परतला जाणार नाही, जेणे कांदा करपला जाणार नाही. त्यानंतर एक बारीक चिरलेला टमॅटो, टमॅटो थोडेसे मऊ झाले की मग आपण त्यात हळद, धने पावडर छान मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून घेऊयात, जेणेकरून खाली लागणार नाही. मग त्यात आपण आता काळा तिखट मसाला, सांबार मसाला यूज केला आहे मी. थोडंसं साऊथ स्टाईल केलं आहे. तुम्हाला तसं नको असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. आणि थोडीशी झणझणीत हवी आहे आमटी. आता आपण त्याला एक उकळी येऊ देऊयात. छान सगळे मसाल्यांचा तेल निघेल. मग त्यानंतर आपण आता ॲड करणार आहोत ह्यात डाळ. मी यात तीन प्रकारचे डाळ ॲड केलेत. एक हरभरा, मूग डाळ आणि तूर डाळ, असे तिन्ही डाळ मी लावून घेतले होते. सहसा हे फक्त हरभरा डाळ यूज करतात, पण मी तिन्ही ॲड केले होते. छान आता मिक्स करून घेऊयात आपण आणि कोथिंबीर घालून गार्निश करूयात. आणि तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं ॲड करून त्याला एक उकळी येऊ द्यात. झाला आपला डाळ तयार. ऐकलात ना कुरकुरीत आवाज? छान मस्त लागत होतं बरं काय, एकदम कुरकुरीत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा दाल पकवान. मी मस्त बारीक करून घेतलं आहे, त्यावर दाल घालून घेतलं आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी आंबटगोड चटणी आणि फरसाण आणि पुन्हा थोडंसं डाळ. हा हा पाणी सुटलं ना? तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ती.